आज आम्ही ज्यावेळेस येत होतो त्यावेळी आम्हाला अमित भाईंनी सांगितलं की अशा प्रकारचे अनेक प्रयोग आम्हाला करायचे आहेत, अनेक अशा प्रकारचे वेगवेगळे युनिट आम्हाला उभारायचे आहेत. रा- केंद्र सरकार एनसीडीसीच्या माध्यमातून त्याला पूर्ण फंडिंग करायला तयार आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे कारखाने जे हे करायला इच्छुक आहेत ते तुम्ही शोधून काढा आणि त्याकरता सगळा पैसा केंद्र सरकार या ठिकाणी देईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे विवेक भैया, ही जी नवीन क्रांती सुरू होती आहे त्या क्रांतीचे प्रणेते आता तुम्ही झालेले आहात. ही खरोखर मला असं वाटतं एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून एक युवा नेता म्हणून तुमचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ही जी विजन देशाचे प्रधानमंत्री आणि देशाच्या सहकारिता मंत्र्यांची आहे की पहिल्यांदा आमच्या सहकार क्षेत्रामध्ये शाश्वतता आणून शेतकऱ्याचा विचार करणं हे जे या ठिकाणी सुरू झालेलं आहे, मला असं वाटतं हे खरोखर एक नवीन विजन आज आपल्या भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.